हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे jyoti survase फॅशन मराठी. तर मैत्रिणींनो, नवीन शिकणाऱ्यांना कटोरीला टक्स कसे द्यायचे हे समजत नाही, तर तेच आज आपण पाहणार आहोत की कटोरीला आडवा किती इंच आणि उभा किती इंच टक्स द्यायचा आहे. तर हे स्पेशल व्हिडिओ आहे कटोरीचा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदम छोटासा व्हिडिओ आहे, तर तुम्हाला आयडिया येईल कटोरीला टक्स कशा पद्धतीने दिले जातात, तर खास करून नवीन शिकणाऱ्यांसाठी. तर इथं पहा, उलटं सुलटं सुईचं मी तुम्हाला करून दाखवलेलं होतं अगोदरच. तर मी आज तर व्यवस्थित अगोदर जॉईंट करून घेतलेलं आहे, एक्स्ट्राचं फॅब्रिक पण कट करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला आडवा टक्स द्यायचा आहे. तर इथं पहा, 1.5 इंचावर मी मार्क केलेला आहे. तर 1.5 इंचावर आपल्याला अर्धा आडवा टक्स दिला आणि आता उभा आपण 2.75 इंचावर देणार आहोत. उंचीप्रमाणे टक्सची उंची कमी जास्त होऊ शकते, तर तुम्ही तशा पद्धतीने कस्टमरच्या ब्लाऊजची उंची, टक्सची उंची घेऊनच तुम्हाला टक्सची द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने पहा, मी आता काय केलं इथं तुम्हाला ना व्यवस्थित दाखवते जवळून. तर इथं आहे ना आपल्याला पहिली टीप दिली ना, तर तीच आपण वरतून आपण खाली दुसरी टीप देतो ना, तर तिथं काय करायचं आपल्याला कपडा आहे ना आपला, ते टक्सचा एक्स्ट्राचा 1.5 इंचाचा ते मार्जिन आहे ना, ते आपल्याला तिथंच दुमडायचं आहे, कट करायचं नाही. कारण काय होतं, कट केल्याच्या नंतर त्याचे धागे धागे निघतात, त्याच्यामुळं हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ते दुमडून घ्यायचं आहे. मी तुम्हाला कॅमेरा जवळून घेतला आहे, हे बघा अशा पद्धतीने समजून यावं म्हणून. तर अशा छोट्या छोट्या टिप्स आहेत ना, तर तुम्ही लक्षात घेतल्या तर तुम्हाला ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज एकदम परफेक्ट बसेल. नवीन शिकणाऱ्यांसाठी कटोरी ब्लाऊजमध्ये खूप कन्फ्युजन असतं. तर इथं बघा मार्क केलेलं आहे मी, ते पण तुम्हाला दाखवलं. अगोदर ती टीप आपण वरतून घेतली, तर आता वरतून आपल्याला खाली येताना डबल टीप देताना ते मार्जिन आपल्याला दुमडून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला डबल टीप देऊन घ्यायची आहे. तर आपल्या दोन्ही टिपमध्ये आपले दोन्ही पण कामं झालेले आहेत. इथं पहा, कटोरीला टक्स एकदम सुंदर आणि असा एकदम परफेक्ट आलेला आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही कटोरीला टक्स दिले तर तुमची कटोरी एकदम परफेक्ट असे बसेल, कुठेही कमी किंवा जास्त पडणार नाही किंवा कटोरीला फुगा वगैरे येणार नाही. आणि जर तुम्हाला डबल कटोरी म्हणजेच आडवा टक्स पण असतो, टक्सच्या तिथं कटोरीला टक्स येतो ना, ते पॉईंट येतो ना वरती, तर तिथं आडवा पण टक्स असतो, तर ते पण नेक्स्ट टाईम तुम्हाला नक्की सांगेल की तो पण आडवा टक्स कसा घ्यायचा. तर तसे पण ब्लाऊज असतात माझ्याकडे शिवायला, तर मी तसे पण आडवा टक्सचे पण तुम्हाला सांगेल की कसा घ्यायचा. तर इथं पहा, आता इथं मी टक्सची रुंदी घेतलेली आहे 1.5 इंच, सेम तीच आपण पहिली कटोरीला पहिल्या दुसऱ्या कटोरीला दिलं होतं ना, तेच तसंच करायचं आपल्याला. 1.5 इंच घ्यायचं आहे आणि उंची 2.75 घ्यायची आहे. तर तुम्ही 2.5 पण घेऊ शकता. जर ब्लाऊजची उंची 11 ते 12 इंच असेल तर तुम्ही 2.5 इंचाचा उंचीला टक्स घेऊ शकता आणि तिथून पुढच्या तुम्ही 2.75 इंच घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे पहा, दोन्ही पण टक्स आपले तयार झालेले आहेत, एकदम परफेक्ट असे आलेले आहेत. तुमची अशी कटोरी जर तुम्ही व्यवस्थित केलं तरच तुमचं ब्लाऊज एकदम परफेक्ट असं बसेल, याची काळजी घ्यायची. आणि हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही पण कटोरी माझी तयार झालेले आहेत, एकदम टक्स एकदम परफेक्ट असे देऊन झालेले आहेत. तर इथं पहा किती छान असे टक्स देऊन झालेले आहेत. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.